नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी हे जे भिंत सजवण्यासाठी जे ऑल डेकोरेशन दाखवलं होतं, तर या व्हिडिओखाली एका ताईंची कमेंट आलेली आहे, म्हणजे रिक्वेस्ट आहे त्यांची. तर मी ती कमेंट तुम्हाला वाचून दाखवते आणि तिचा स्क्रीनशॉट मी इथे तुम्हाला शो करते. तर सुरेखा बिबवे म्हणून त्या ताईंचं नाव आहे. खूप छान बनवलेस, मशीन क्लिनिंग oiling कसे करावे ते पण सांग प्लीज, मशीन जड जात असेल तर काय करावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाच व्हिडिओ बघत आहोत, मशीनची oiling म्हणा, cleaning कशी करायची आणि जड जात असेल तर काय करायचं, मी हीच माहिती तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा, माहिती आवडली तर लाईक करा, शेअर पण करा जास्तीत जास्त, म्हणजे ज्या ताईंना त्या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि जर तुम्ही आपल्या varshafashion या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी. बरं चला तर मग आज जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, धूळ बसू नये म्हणून मी एक शिलाई मशीनचं कवर बनवलेलं आहे. सर्वात अगोदर आपण हे कवर काढून घेऊ. मला बऱ्याचशा ताई विचारतात की तुम्ही शिलाई मशीनचा कवरचा व्हिडिओ दाखवा, तर मी तो ऑलरेडी दाखवलेला आहे, त्यामुळे परत परत नाही दाखवत मी तोच तोच. आणि त्याला बनवून एक वर्ष झालेलं आहे. आता हे जो काही बेल्ट आहे तो मी काढून घेतलेला आहे मोटरीचा, आणि ही जी मशीन आहे ती आपल्याला अशी खोलून घ्यायची आहे. ठीक आहे, तर मी जरा वेळ साईडला ठेवते. आपण ही खाली घेऊया cleaning करायला, पण तोपर्यंत बघा मी अशी खाली साईडला काढून घेतलेली आहे आणि ते खाली पण बघा किती सारी धूळ वगैरे बसलेली आहे. आता ही सर्व क्लीन करते मी, या मशीन खाली घेते आणि मग पुढचं तुम्हाला खाली दाखवते खोलून. तर ही बघा खाली जी काही धूळ आहे ती मी या ब्रशने साफ करून घेत आहे. कापड घेऊन पण साफ करू शकता तुम्ही जर तुमच्याकडे ब्रश अवेलेबल नसेल तर. मोटर पण मी छान म्हणजे अशी साफ करून घेत आहे धूळ वगैरे. आता कापडाने पण मी छान स्वच्छ क्लीन करून घेते, म्हणजे पुसून पासून घेतलेली आहे खालचे जे धागे दोरे होते ते. आता मशीनची cleaning कशी करायची ते आता मी तुम्हाला मशीन खाली ठेवते, मग ती आपण खोलून घेऊया आणि कुठे कुठे oiling करायचं ते पण दाखवते. तर चला मशीनची cleaning करण्या अगोदर मी हा दोरा काढून ठेवत आहे. बॉबिन पण मध्ये खाली ओवलेली आहे, म्हणजे ती डब्बी पण काढून ठेवूया. इकडच्या पण बॉबिन काढून ठेवत आहे आणि सुई पण काढून घेत आहे, कारण की cleaning करताना कधी कधी सुई आपल्याला लागू शकते. आता हे जे दोन नट आहेत बघा, ही क्लिप जिथे आपण सुई असती त्याच्या खालची दात्रीची जी प्लेट असती ती पहिले आपण खोलून घेऊया, कारण की हिच्यामध्ये खूप सारे कचरा साचलेला असतो. मैत्रिणींनो, जेव्हा तुमची मशीन जड जात असेल तेव्हा पण तुम्ही हीच क्लिप खोलून चेक करायची वरचीवर, म्हणजे मशीन दरवेळेस खाली काढायची गरज नाही. हे नट व्यवस्थित सांभाळून ठेवायचे. बघा इथे किती सारी धूळ आणि कचरा साचलेला आहे, मी एकदम जवळून दाखवते. खूप सारे असे कापसासारखे गोळे गोळे होतात आपण जे काम करतो त्यांनी, त्यामुळे आता हे आपण असे ब्रशच्या मदतीने साफ करून घेऊया व्यवस्थित. बघा असा कचरा साचलेला असतो. मला ही मशीन साफ करून जवळजवळ एक महिना झाला असेल. तशी मी म्हणजे पूर्ण डीप cleaning केली नव्हती, वरची वर करते मी, पण अशी खाली घेऊन खोल फिटिंग वगैरे तिची काही केलेली नव्हती.
तर आता म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पण द्यावा म्हटलं आणि माझी मशीनची पण cleaning होऊन जाईल. आता चला आपण ही खालची बाजूची पण म्हणजे खोलून घेऊया, जे काही केस बॉबिन लावलेली असते ती. तर तुम्ही कुठल्याही बाजूचा नट अगोदर खोलू शकता, आतला किंवा साईडचे जे दोन नट असते ते मी एकदम जवळून दाखवते तुम्हाला. तर बघा इथे जो नट दिसत आहे तो आपल्याला अगोदर खोलून घ्यायचा आहे. तर हा नट खूप पॅक आहे त्यामुळे तो खोलत नव्हता. जसा तुमचा जोर बसेल तसं तुम्ही म्हणजे त्या साईडने मशीन ठेवून खोलून घ्यायचं व्यवस्थित. आणि हे नट व्यवस्थित सांभाळून ठेवायचे. आणि प्रत्येक पार्टला बघा अशी घाण पण साचलेली असते, सॉरी कचरा वगैरे साचलेला असतो, म्हणजे धागे वगैरे. आता हे जे इकडचे दोन नट आहेत बघा, म्हणजे आपण केस बॉबिन लावतो त्या साईडचे, ते पण व्यवस्थित खोलून घ्यायचे आणि हे नट व्यवस्थित सांभाळून ठेवायचे. आणि कोणता नट कुठे लावायचा आहे तो पण व्यवस्थित ठेवा. आणि पार्ट पण म्हणजे बघा जसे खोलले ते लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला काय होईल पुन्हा कशी बसवायची ती आयडिया येईल. म्हणजे जसे खोलले ते पार्ट बरोबर तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. आता हे साईडचे हे दोन नटं पण मी खोलून घेतलेले आहे, ठीक आहे. आणि पूर्ण केस बॉबिनची बाजू आणि हे सर्व खाली काढून घेतले. बघा याच्यामध्ये पण अशी धूळ साचलेली असते, कचरा साचलेला असतो आणि तो पण आपण एखाद्या कापडाने स्वच्छ करून घ्यायचा आहे. खूप सारी धूळ साचते, कचरा साचतो, जे आपण काम करतो त्याचे धागे वगैरे कापसासारखे गोळा होऊन होऊन त्यामध्ये बसून राहतात. तर ही cleaning महिन्यातून एकदा तरी करायची. मी पण एक दीड महिन्यानंतर करत असते, म्हणजे जेव्हा माझी मशीन चालत नाही तेव्हाच मी ती cleaning करते. जोपर्यंत चालती तोवर तर काय बघत नाही आपण तिला खोलून वगैरे. जेव्हा कुठेतरी तिचा प्रॉब्लेम येतो तेव्हाच आपण हिची cleaning करायला घेत असतो, कारण की जेव्हा चालती तोपर्यंत आपण म्हणतो चला ठीक आहे चालू आहे, काही गरज नाही करायची असं आपण म्हणतो, पण ती केलेली बरी असती, म्हणजे व्यवस्थित तिची काळजी पण घेतली पाहिजे. तर बघा आता मी इथे म्हणजे बारीक टेस्टर आहे माझ्याकडे, त्याने पण याच्यामधले जे काही बारीक सारीक धागे वगैरे असतात ते पण मी क्लीन करून घेत आहे. आणि ही cleaning करायची कारण की काय होतं म्हणजे आपलीच मशीन सुरळीत चालते, चांगली चालते आणि वरची वर तिच्याकडे लक्ष द्यायचं, oiling करायचं. oiling मी एक दिवस आड करत असते आणि रोज पण तुम्ही oiling केलं तरी पण चालतंय मशीनला, उलटं चांगलंच आहे, मशीन जड जात नाही काही नाही. तर बघा अशा पद्धतीने मी सर्व धागे वगैरे काढून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी मशीनचं ऑइल घेतलेलं आहे. तुम्हाला अशी बॉटल नसेल तुमच्याकडं तर दहा रुपयाला पाऊच पण मिळतं टेलरिंग मटेरियलमध्ये, म्हणजे मशीनचं ऑइल, तर ते पण तुम्ही घेऊ शकता ना, अशी बुदली घेऊ शकता, त्यामध्ये म्हणजे टाकायला बरं पडतं. आणि जिथे जिथे बघा आपल्याला ऑइलचे होल आहेत तिथे तिथे आणि आतील बाजूने पण मी जिथे जॉईंट होता तिथे पण असे म्हणजे oiling देऊन घेतलेली आहे. आणि ही oiling मी नेहमीच करते वरचीवर, म्हणजे रोज म्हटलं तरी पण करते, कारण की कधी कधी आपल्यालाच वाटतं ना मशीन म्हणजे जड नाही जाऊ, सुरळीत चालावी म्हणून आपण ही oiling वरचीवर करत राहायची. एक दिवस आड किंवा रोज पण केली तरी चालतंय. आता ही जी काही क्लिप होती दात्रेची ती मी ते म्हणजे बसवून घेत आहे आणि व्यवस्थित त्याचे नट पण लावून घ्यायचे आहे. बघा मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं हे नट वगैरे व्यवस्थित सांभाळून ठेवायचे आणि कोणता नट कुठे फिट होतोय तिथंच तो बसवायचा आहे. आणि ही क्लिप तुम्ही वरचीवर पण म्हणजे काढू शकता, जेव्हा जेव्हा आपल्याला प्रॉब्लेम येईल असं वाटेल तेव्हा ही वरची वरची cleaning करू शकतो. पण डीप cleaning आपण महिन्यातून एकदा तरी करणं गरजेचं असतं, म्हणजे मशीन व्यवस्थित चालते. आता मी दोन्ही नटं पॅक करून घेतलेले आहेत व्यवस्थित, ठीक आहे, अशा पद्धतीने.
त्यानंतर ही पुढची जी प्लेट होती ती पण लावून घेतलेली आहे. आणि त्यानंतर जिथे ऑइल द्यायचं राहिलं असेल तिथे तुम्ही पुन्हा देऊन घेऊ शकता. जिथे जिथे होल असेल ऑइलचे तिथे तिथे तुम्ही ऑइल देऊन घ्यायचं आहे. आणि मी हे कापडाने एक्स्ट्राचं ऑइल जे काय आहे ते पुसून घेतलेलं आहे पुन्हा एकदा. आता बॅक साईडची म्हणजे बॉटमची बाजू घेऊ आपण. आणि बघा एवढा सारा कचरा धूळ म्हणजे बसलेली होती, साचलेली होती, तेवढी क्लीन झालेली आहे आपली. आणि आता हे जे काही खालचे पार्ट आहेत बघा व्यवस्थित बघून घ्यायचे. जसा काढला होता खोलताना तसाच पार्ट आपल्याला एकावर एक ठेवून घ्यायचा आहे. इथे बघा छोटी खाच आहे, त्यामध्येच आपण ही छोटीशी जी प्लेट आहे ती ठेवून घेतलेली आहे, म्हणजे बसती ती बरोबर. आणि मध्यभागी हे जे केस बॉबिन बसवायचं आहे ते बसवायचं. बॅक साईडनी जी पट्टी होती ती आणि जिथं जो नट बसतोय तो नट बसवून घ्यायचा, व्यवस्थित फिट करून घ्यायचा. हे म्हणजे सोपं आहे. मी आता हे कायमच खोल फिटिंग करत असते मशीनची, त्यामुळं मला हे इझिली करता येतं, पटपट होतं माझ्याकडून आणि मला सवय झालेली आहे. कारण की आपल्याला मशीन चालवते ती म्हटलं तिची आपल्याला साफसफाई पण करता आलीच पाहिजे घरच्या घरी. प्रत्येक वेळी आपण दुसऱ्याकडून तर नाही करून घेऊ शकत ना, त्यामुळे. आणि हा केस बॉबिनचा पार्ट पण अशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर हे बघा, ही केस बॉबिनचा आपण घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जी ही खाच आहे ही बघा, ही वरची खाच जिथून आपली सुई जाते ती बाजू या साईडला ठेवायची आहे. मी ही वरती करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, जिथे दात्रे असतात आपले तिथे ही खाच आली पाहिजे. आणि आणि बघा खालचा पार्ट पण आपण जसा खोलून घेतला तसाच जोडून पण घेत आहोत. आणि जे काही दोन नट आहेत त्याचे जिथे होल असतात बरोबर तिथे जो नट बसतो तेच नट बरोबर तिथे बसतात. तुम्ही काही दुसरीकडे ट्राय जरी केला म्हणजे छोटा नट इथे बसवण्याचा तरी नाही बसणार, कारण की प्रत्येक ठिकाणचे नट वेगवेगळे असतात. आणि बघा व्यवस्थित अशी याची फिटिंग करून घ्यायची, हे नट पण व्यवस्थित आवळून घ्यायचे, पॅक आवळून घ्यायचे. जसं तुमचा जोर बसेल तशी मशीन त्या डायरेक्शननी तुम्ही फिरून घेऊ शकता. आणि टेस्टरच्या मदतीने किंवा स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने तुम्ही हे नट व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहे, ढिल्ले ठेवायचे नाही, जेवढे पॅक करता येईल तेवढे पॅक करून घ्यायचे आहे. आणि खालच्या साईडने पण आपण oiling देऊन घेतलेलं आहे, तरी मी पुन्हा पुन्हा इथे ऑइल देऊन घेते. केस बॉबिनच्या इथे राहिलेलं होतं तर म्हणजे जितकी oiling देऊ मशीनला तितकी चांगली आहे, मशीन गंज पकडत नाही आणि जड पण जात नाही. जिथे जिथे जोड असतो तिथं पण मी oiling देऊन घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण ही मशीनची <clears throat> cleaning oiling करून घेतलेली आहे. आता यानंतर आपण जे काही केस बॉबिन वगैरे काढून ठेवलेली होती तर मी इथे म्हणजे भरलेल्या बॉबिन असतात मी साईडला ठेवलेल्या असतात त्या ठेवून घेतल्या. पुन्हा ही सुई ओवून घेत आहे. एक बाजू माझी चपटी आहे आणि एक बाजू गोल आहे, कारण की माझी हाफ शटल मशीन आहे घरगुती, तर मी ती पण जोडून घेत आहे आणि पकडीच्या मदतीने ती व्यवस्थित लावून घेतलेली आहे. केस बॉबिन पण मी ऑलरेडीच भरलेली होती, तर ती डब्बी पण आपण खालच्या साईडने लावून घेऊया व्यवस्थित. आणि त्यानंतर मी इथे मशीनचा वरचा धागा पण ओवून घेते, पण त्या अगोदर आपण इथे जे टेन्सिल्स आहे तिथे आपण ऑइल दिलेलं नव्हतं, तिथे पण मी ऑइल देऊन घेत आहे. आणि इथे वरचीवर ऑइल देऊन घ्यायचं बरं का, म्हणजे आपण मशीनची खोलून साफसफाई करू अगर नाही करू, पण oiling आपण सर्वच ठिकाणी करायचं, म्हणजे आपली मशीन व्यवस्थित चालते आणि जड नाही जात, धागा नाही तोडत. त्याच्यासाठी आपल्याला ही oiling देणं गरजेचं आहे, रोज म्हणा किंवा एक दिवसाआड म्हणा. तर आता हे धागा पण ओवून घेतलेला आहे. तर चला आपण पुढची cleaning बघू. पुढच्या भागाची पण व्यवस्थित cleaning करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, मी मोटर वापरते पण लाईट नसल्यावर मला पण कधी कधी पायावरतीच मशीन चालवावी लागते, कारण की आमच्या इथे लाईटचा नेहमीच प्रॉब्लेम असतो, म्हणजे कधी डीम असते कधी लगेचच नसती. तर हे पण मला गरजेचंच असतं, कारण की चालूमध्ये पण मला काम चालू असताना पण कधी कधी मोटर काढूनच पायावरतीच करावं लागतं. आता हे रेग्युलेटर आहे मोटरीचं, ते पण मी साफ करून घेत आहे. आणि जसं आणलं तसं ते नवीनच आहे, त्याची प्लॅस्टिकची पिशवी त्याच्यासोबतच आलेली होती ती. आता मला मोटर घेऊन किमान सहा महिनेच झालेले आहे, जास्त दिवस नाही झाले. त्या अगोदर मी म्हणजे पूर्ण पायावरतीच मशीन चालवत होते. आणि ही फुटची पण आपण व्यवस्थित cleaning करून घ्यायची आहे, धूळ वगैरे बसलेली असते खूप काही. तर तुम्ही फडका मारून घेऊ शकता किंवा आपला जो काही ब्रश आहे मागाशी मी दाखवला कलरिंगचा ब्रश असतो जो बिनकामाचा असतो, त्याने पण तुम्ही इथली साफसफाई करून घेऊ शकता अशा पद्धतीने. आणि जिथे जिथे आपले म्हणजे इथे पण बघा जिथे आपलं फ्लेक्झिबल भाग आहे, जिथे जोड म्हणजे असं फिरतं जिथं चाक असतं तिथं आपल्याला इथे oiling करून घ्यायची असते, कारण की oiling केल्यामुळे आपल्याला तो भाग जड जात नाही पायावरती. बघा मी जिथे जिथे जोड आहे किंवा असं घर्षण होतं त्या भागाला मी इथे oiling देऊन घेत आहे, म्हणजे आपली मशीन जड जात नाही. तर बघा एवढी सारी आपली मशीनची म्हणजे जी काही धूळ आहे स्वच्छ करून ती निघलेली आहे. म्हणजे मी फुटची पण केली, मशीनची पण केली आणि याची पण. आता इथं ज्या दोन खाचा आहे त्यामध्ये आपण ही जी काही मशीनची खाचा आहे या साईडने त्या घालून घेणार आहोत. ह्या दो दोन खाचा दिसत आहे, ही एक आणि ही एक, ठीक आहे. तर चला आता मशीनची cleaning झालेली आहे, oiling पण झालेली आहे. आता ही मशीन आपण लावून घेत आहोत. जिथे आपल्या ह्या दोन खाचा आहेत तिथे अगदी व्यवस्थित लावून घ्यायची आहे आणि लगेच लावता येते, वरून थोडी दाबून द्यायची आहे, थोडंसं पुसून घ्यायचं पुन्हा oiling दिसत असेल तर. आणि हा मशीनचा बेल्ट आहे म्हणजे मोटरीचा, तो मी लावून घेत आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने. तर मोटर माझी ऑलरेडीच लावलेली आहे, तिची बघा खाली पिन लावलेली आहे, रेग्युलेटर आणि इथे एक्सटेंड बोर्ड आहे, कारण की मशीनची जी मोट वायर आहे ती कमी पडत होती, बोर्डपर्यंत येत नव्हती, म्हणून मी हा एक्सटेंड बोर्ड घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने बोर्डला लावून घेतलेली आहे. इथलं बटन चालू केलं की ती म्हणजे मोटर चालू होती, आता चालू केलेलं आहे. आणि बघा तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी मशीनची cleaning दाखवलेली आहे, oiling दाखवलेली आहे. आणि प्लस याच्यावरती आता मी टिप पण मारून दाखवते तुम्हाला. वरती मी तुम्हाला टिप मारून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपली व्यवस्थित अशी टीप आलेली आहे. आणि थोडंसं आपण ऑइल दिलेलं आहे, त्याच्यामुळे इथे ऑइल येणार आहे पहिल्या सुरुवातीच्या टिपीला आणि नंतर एकदम परफेक्ट येणार आहे. आणि जर तुमची मशीन जड जात असेल तर तुम्हाला हे थोडंसं टेन्सिलचे म्हणजे ढिल्लं करून घ्यायचं कडेला किंवा फिट करून घ्यायचं. याच्यामध्ये पण आपलं कधी कधी मशीन धागा तोडणं म्हणा किंवा जड जाणं ते याच्यावरती पण डिपेंड असतं. आणि जर मैत्रिणींनो कधी जर तुमची मशीन जड जात असेल तर हा तर एक पर्याय सांगितला मी तुम्हाला, हा नट ढिल्ला किंवा पॅक करायचा. आणि त्याचबरोबर ही जी प्लेट आहे हे दोन दोन नटं खोलून हे पूर्ण साफ करायचं. हे दात्र्यामध्ये जी घाण गुंतलेली असते, आपण जेवढे कपडे धुत म्हणजे शिवलेले असतात त्याचे धागे असे बारीक बारीक कापसासारखे गोळा होऊन त्याच्या खाली जमतात, ते क्लीन करून बघायचं तुम्ही. आणि कधी कधी काय होतं मैत्रिणींनो, हे जे सुईचं टोक आहे ते थोडंसं म्हणजे बोथट झालेलं असतं किंवा खुडल्यासारखं असतं, तर मग कधी कधी तुम्ही सुई पण चेंज करून बघायची. जर कधी सा धागा बा सारखा सारखा तोडत असेल किंवा मशीन जड जात असेल तर तुम्ही हे सर्व पर्याय करून बघायचे जेवढे मी सांगितले. हा नट ढिल्ला करणं, सुई बदलणं, हे ही प्लेट खोलून साफ करणं, oiling देणं आणि पूर्ण cleaning आठ ते पंधरा दिवसातून करणं. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला मशीनची oiling cleaning कशी करायची ते दाखवलेलं आहे. आणि त्याचबरोबर मशीन जड जात असेल तर त्यासाठी पण छोट्या मोठ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. सुई चेंज करून बघणं, टेन्सिलचं नट सैल करणं किंवा ही प्लेट्स बदलणं, खूप साऱ्या गोष्टी मी तुम्हाला यामध्ये मशीनविषयीच्या म्हणजे cleaning विषयीच्या सांगितलेल्या आहेत. तर तुम्हाला थोडा तरी यूज होईल या व्हिडिओचा, म्हणजे तुम्हाला पण ती माहितीचा नक्कीच कुठेतरी उपयोग होईल. जेव्हा जेव्हा तुमची मशीन अशी म्हणजे साखळी येत असेल किंवा धागा तोडत असेल, मशीन जड जात असेल तर तुम्ही अशा पद्धतीने cleaning करून बघायची. आणि अशी cleaning कमीत कमी महिन्यातून एकदा तरी डीप cleaning करायची आपल्या शिलाई मशीनची. मी ना oiling आहे ना हे दिसाड करते, म्हणजे जिथे जिथे होल आहे तिथे एक दिवस आड मी इथे oiling करत असते. cleaning मी ही पट्टी तर मी कधी पण खोलत असते, ही जी वरची क्लिप आहे ती, म्हणजे जेव्हा मला वाटेल माझी मशीन व्यवस्थित चालत नाही तेव्हा तेव्हा मी ही जी क्लिप आहे म्हणजे आपली जे दात्रे आहे त्याच्या खालची ही मी कधी पण खोलत असते. वरची वरची cleaning मी लवकरात लवकर करते, पण पूर्ण मशीन डीपली cleaning करायची असेल तर ती मी किमान महिन्यातून एकदा तरी करते. म्हणजे कधी कधी खाली पण जास्त खराब झालेली असते, धूळ साचलेली असते, त्यामुळे पण व्यवस्थित मशीन चालत नाही. तर तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आजचा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. हे सर्व करून जर आपली मशीन रिपेअर झाली नाही घरी तर तुम्ही सरळ ती सर्व्हिस सर्व्हिसिंग करून घ्यायची. आणि म्हणजे काय होतं, कधी कधी आपण घरी खूप सारे प्रयत्न करून थकतो पण मशीन काही रिपेअर होत नाही, त्यावेळेस आपण डायरेक्टली शिलाई मशीन दुरुस्ती करतात त्यांच्याकडे घेऊन जायची, ते आपल्याला सर्व्हिसिंग करून देतात आणि मशीनची सेटिंग पण लावून देतात.